नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना नारळी पौर्णिमेच्या व रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत नारळी पौर्णिमा विशेष नारळी पुरी. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे नारळी पुरी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. इथे मी मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार इथे दोन चमचे बारीक रवा आणि आपल्याला थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीसाठी थोडंसं. हे पहिले आपण मिक्स करून घेऊया. रवा टाकल्यामुळे करंजी एकदम छान खुसखुशीत होते, त्यासाठी आपल्याला रवा टाकायचा आहे. हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, इथे मी एक चमचा साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे, हे आपल्या याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हे पहिले गरम आहे, त्याच्यामुळे पहिले आपण चमच्याने थोडं मिक्स करून घेऊया. आता हे तूप आपल्याला पूर्णपणे पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. बघा, मी ते असं पूर्ण चोळून घेतलेलं आहे. बघा, अशी आपली मूठ होते, म्हणजे आपलं हे मोहन परफेक्ट आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. आता आपण थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम पातळसुद्धा नाही करायचं आहे आणि एकदम जाडसुद्धा नाही करायचं आहे. जसं आपण चपातीसाठी मळतो तसं आपण इथे पीठ मळून घ्यायचं आहे, पण पाणी आपण थोडं थोडंच टाकून घेणार आहोत. तर हे बघा, हे असं पीठ आपण इथे मळून घेतलेलं आहे. आपण यात रवासुद्धा टाकलेला आहे, त्याच्यामुळे आपण हे पंधरा वीस मिनटं असे ठेवून देणार आहोत. आपलं पीठ मुरतंय तोवर आपण सारण बनवून घेणार आहोत. तर आपण इथे एक भांडं गरम करत ठेवले, त्यात आपण थोडंसं पाणी टाकणार, अगदी थोडंसं टाकायचं आहे, कारण खाली लागायला नको वगैरे गूळ म्हणून. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे अर्धी वाटी गूळ. मी अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर असं घेणार आहे. जर तुम्हाला पूर्ण गूळ हवा असेल तर तुम्ही गूळसुद्धा टाकू शकता. हे गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. आता अर्धी वाटी गूळ टाकलं आहे, आता अर्धी वाटी साखर. तर हे आपण मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, हे आपलं परतून झालंय. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत, मी ते वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर, यासाठी एक छोटा टोप असा भरून खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे मोठी वाटी. हे आता आपण मिक्स करूया.
हे बघा, आता आपण हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर मी ते एक चमचा वेलची पूड टाकणार आहे आणि एक चमचा साजूक तूप. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही तुम्हाला हवे असेल तर तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता, पण साखर आणि गूळ टाकलत ना तर त्यांनी एक वेगळी चव येते याला. हे बघा, हे आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ड्रायफ्रूट्स. मी ते फक्त छोटे बदामचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आता हे जे थोडंसं पाणी वगैरे आहे ते आपल्याला थोडं आटून घ्यायचं आहे आणि असं एकदम सुकं सुकं करून घ्यायचं आहे. हे बघा, हे आता आपलं सारण रेडी झालेलं आहे. आता आपण नारळी पुरी करायला घेणार आहोत. आता आपण नारळी पुऱ्या करायला घेणार आहोत. मी हे बघा असे गोळे करून घेतले आहेत. आता आपण हा पहिला लाटून घेणार आहोत. आपल्याला गोल असा पहिला लाटून घ्यायचा आहे. पातळ अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे, आपल्याला एकदम जाड नाही घ्यायचं करून. हे बघा, अशी आपण एक मोठी पातळ अशी पोळी लाटून घेतली इथे. आता मी ते ग्लास घेतलाय, त्या ग्लासने असे आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्यांसारखं करून घ्यायचं आहे. हे आता आपण काढून घेणार आहोत. हे आपण काढून घेणार आहोत. हे बघा, पहिले आपण असे ठेवूया. आज आपण नारळी पुऱ्या बनवणार आहोत. आता या ज्या आपल्या पुऱ्या आहेत त्याच्यामध्ये आपण सारण टाकून घेणार आहोत. हे बघा, असं आपल्याला सारण टाकून घ्यायचं आहे. जितके बसेल तितकं आपण टाकून घेणार आहोत.
बघा, हे आता आपलं झालेलं आहे. आता आपण याच्यावर दुसरी एक पुरी ठेवणार आहोत अशी. ही ठेवल्यानंतर आपल्याला याच्या कडा आहेत त्या अशा जॉईन करून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा, आणि असं दाबून घ्यायचं. अगदी हलक्या हातानेच घ्यायचे आहेत. गव्हाचं पीठ आहे त्याच्यामुळे पाणी वगैरे लावण्याची काही आवश्यकता नाही आहे. असं दाबायचं आणि अशा कडा जॉईन करून घ्यायच्या. या नारळी पुऱ्या खूप छान होतात, छान फुगतात सुद्धा आणि खुसखुशीत होतात. बघा, हे आपल्या व्यवस्थित असे दाबून झालेले आहेत. आपण हे आता कट करून घेणार आहोत. तिथे एक माझ्या फिरकी आहे, त्या फिरकीच्या साहाय्याने मी आता हे कट करून घेणार आहे. मग अशी ही फिरकी अशी गोल गोल आपल्याला फिरून घ्यायची आहे. हे असं आपल्याला काढून घ्यायचं. बघा, हे असं काढून घ्यायचं. तर मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने दाखवते. आपण काय करायचं, छोटीशी अशी आपल्याला गोळी करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटू शकता, तशासुद्धा करू शकता. हे बघा, अशा प्रकारे तसं केलं तर पटकन होईल आणि असं थोडं आपल्याला वेळ लागतो, तर त्या पटकन एकदाच होऊन जातात. हे बघा, असे केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पुन्हा भरणार आहोत सारण. ह्याच्या तुम्ही करंज्यासुद्धा बनवू शकता. सारण भरून झालं की याच्यावर टाकायची, असं मधला पहिले दाबायचं आणि मग साईडून असं प्रेस करायचं आणि पुन्हा आपण कट करून घेणार.
अशा पद्धतीने सुद्धा आपली होऊ शकते. हे बघा, इथे आपलं तेल सुद्धा तापलेलं आहे. आपण एकदम कडकडीत नाही तेल तापवलं आहे, नॉर्मल तापवलं आहे. हे बघा, टाकल्यानंतर थोड्या वेळाने वरती आली पाहिजे पुरी. लगेच आली की समजा तेल आपलं खूप तापलंय. जितक्या राहतील तितक्या टाकून घ्यायचे आहेत. इथे मी चार टाकते. लगेच चमचा नाही लावायचा आपल्याला, आपण थोड्या वेळाने लावणार आहोत. हे बघा, सगळ्या पुऱ्या आपल्या छान अशा वर आलेल्या आहेत आणि फुगल्यात सुद्धा छान, बघा पाहू शकता. सो वर तेल टाकून घ्यायचं आहे. पुरीला सारखी उलटपालट नाही करायची, एक बाजू झाली की दुसरी बाजू झाली की लगेच काढून घ्यायची आहे. त्यासाठी सावकाश सावकाश करून घ्यायचं आहे. बघा, हे बघा, आता आपली झालेली, आता पलटी मारून घेऊया. स्टॉप. तर हे बघा, इथे आपल्या या नारळी पुऱ्या आता रेडी झालेल्या आहेत. आता आपण या काढून घेऊया. अशा आपल्या मीडियम गॅसवरच तळून घ्यायच्या आहेत, मग त्या एकदम खुसखुशीत होतात. आता आपण या दुसऱ्या पण टाकून घेणार आहोत. या सुद्धा आपल्याला अशाच तळून घ्यायच्या. इथे आपल्या सर्व आता तळून झालेल्या आहेत. आता आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. ते बघा, इथे छान अशा आपल्या नारळी पुऱ्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आपण इथे साठा वगैरे नाही लावलेला आहे, आपण एकदम साध्या पद्धतीने च्या करून घेतलेल्या आहेत आणि खूप छान झाल्यात. आणि अशा बघा गुबगुबीत अशा फुगलेल्या आहेत आपल्या या नारळी पुऱ्या. बघा, छान अशा झालेल्या आहेत. तुम्हाला मी एक तोडून सुद्धा दाखवते. बघा, किती छान दिसतात एकदम आणि खूप टेस्टी लागतात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.